सर्वांना माझा नमस्कार. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि उपस्थित आपण सर्व महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, माझ्या प्रिय मैत्रिणी, तुम्हाला सगळ्यांना मी नमस्कार करते. आपल्याकडे आज सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याकडे आज कार्यकर्ता मेळावा आहे. तेजस्वी घोसाळकर यांना आपल्याला आपण पक्षाने आपण आपल्या त्यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचं खूप अभिनंदन करते. पक्षाचा निर्णय मला मान्य आहे, परंतु कार्यकर्ता काय असतो? ऑन रेकॉर्ड करा, सगळं रेकॉर्ड करा, मला काही फरक पडत नाहीये. मी काम केलेलं आहे, मी बोलणार. कार्यकर्ता काय असतो? आपण, तुम्ही, आम्ही आज युतीचे सगळेच कार्यकर्ते आहेत इथे. मी हे कार्यकर्ता म्हणून गेले 10 वर्ष या दहिसर विधानसभामध्ये काम करते. सन्माननीय आमदार मनीषाताई चौधरी यांनी मला ज्या ज्या जबाबदाऱ्या दिल्या त्याला मी संधी म्हणून त्याचं सोनं केलं. मला वाटतं ह्या तुम्हीही कधी नकार देऊ शकत नाही. माझ्या ज्या महिला भगिनी बसल्यात, रात्रंदिवस आम्ही काम केलं, मी काम केलं, माझ्याबरोबर असणाऱ्या महिलांनी काम केलं. कुठे चुकली हो मी? मी कुठे चुकली? मी कुठेही चुकली नाही. पुन्हा एकदा सांगते की मी आदर करते पक्षाचा, त्यांनी जो आपल्याला उमेदवार दिलाय त्याला बहुमताने निवडून आणण्याचं काम माझं आहे, परंतु मी कुठे चुकली याचं उत्तर मला आमदार मनीषाताईंकडून पाहिजे, खासदार गोपाळ शेट्टी यांच्याकडून पाहिजे. आणि हे माझं काम आहे, कर्तव्य आहे माझं. मी आयुष्यभर ज्यांना गुरु मानलं त्यांनी अंधाराची दिशा दाखवली मला, त्याबद्दल मी सक्त नाराज आहे. पक्ष वेगळा आणि कार्यकर्ता गुरु मानणार ते वेगळं, हे तुम्हाला पटत असेल. कार्यकर्ता काय असतो? समर्पण असतं कार्यकर्त्याचं, समर्पित असतो आपल्या पक्षासाठी. कार्यकर्ता सामाजिक, राजकीय या सगळीकडे काम करत असतो आणि तो आपलं संपूर्ण जीवन, अहो महिला गॅस बंद करून पण पळतात, पुरुष नोकऱ्या सोडून यांच्या मागे पळत असतात, पक्षाच्या मागे. काय केलं या लोकांनी आपल्या बरोबर? फक्त माझ्या बरोबर, मी तुम्हाला घेणार नाही कारण मी बोलते, माईक माझ्या हातात आहे. काय केलं यांनी आपल्या बरोबर? खोट्या मुलाखती, खोटे फॉर्म भरून घ्यायचे सगळ्यांकडून. इच्छुक नाही मी बोलणार, मला कोणी थांबवायचं नाहीये.
मला कोणी थांबवायचं नाही. मी काही कोणाला शिवीगाळ करत नाही, कुठेही दादागिरी नाही, जे आहे ते मी बोलते. जर मी चूक बोलत असेल ना तर तुम्ही बोलायचं. सगळं खोटं होतं. ह्यांची मुलाखत, त्यांची मुलाखत, ते सज्जन सिंगने तर पिडलेलं घरात पण, ह्याच्या ऑफिसमध्ये कुठेही बोलवत होते. बूथमध्ये काम केलं सगळ्यांनी. कोण आहे समाधानी आज विधानसभेमध्ये? कोणी नाही. इकडून तिकडून सगळं आणून टाकलं. सगळे आपण पक्षाचा निर्णय मान्य करणारे कार्यकर्ते एकनिष्ठ आहोत. आज निवडणूक होणार, बहुमताने सगळे आपले उमेदवार निवडून येणार, हे मी तुम्हाला इथे सांगते. पण ही माझी व्यथा आहे. मी कुठे चुकले? मी काम करून चुकले? कुठे चुकले मी? मी तुमचा आदर केला म्हणून चुकले? मला ह्याचं उत्तर हवंय. आणि मला असं काही नाही बघा, माझी रोटी ही पक्षाची रोटी नाहीये. मी पोलीस कुटुंबातली आहे, माझा स्वतःचा बिझनेस आहे. मी पैसे खिशातून टाकलेले आहे, लोकांना मी माझ्या बरोबर फिरवलेलं आहे. त्यामुळे मी कोणाला आता घाबरत नाही. माझं काम मी तेजस्वी घोसाळकरसाठी नेहमी करणार. कालही माझा मेळावा तुम्ही बघितला असेल, 750-800 महिला होत्या. मी तो वेळ बघत होती, मी शांत बसलेलो. अहो दुःख तर होणारच ना, दुःख होणार नाही का? एवढं मेहनत करून मला काहीच दिलं नाही, फसवणूक. थांबा थांबा, शांत राहा, कशाला? मी सांगितलेलं की तुम्हाला कधी कठीण वाटलं वृषाली भगवेला तिकीट द्यायला विचारा. अरविंदजी पण तिथे उभे आहेत, जगदीश ओझा पण आहे. मी बोललेले ताई ना, तुम्हाला कधी वाटलं की असं की वृषाली तुला मी देऊ शकत नाही, ताई मला सांगा, मी नेहमी तुमच्या पाठीशी उभे राहणार. कधी अडचण आणू नका माझ्या वोट, माझ्या तिकीटसाठी. पण यांनी तेच केलं ज्यांना करायचं होतं. मी भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी काय उभी राहणार जोपर्यंत माझा श्वास आहे. पण मी अशा खोट्या नेत्यांच्या मागे कधीच उभी राहणार नाही, ते मी ठरवेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.